विद्यार्थी मित्र, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे मित्र हो. तर आज नवीन टॉपिक घेऊन येत आहोत. ते टॉपिक म्हणजे ध्वनीचे मराठी व्याकरण आहे. तर मराठी व्याकरणावर आधारित अतिशय महत्त्वाचे, अनन्यसाधारण असे महत्त्वाचे प्रश्न आहेत. मराठी आपली जरी मायबोली असली तरी बऱ्याच विद्यार्थ्यांना मराठी व्याकरणामध्ये प्रश्न सोडवता येत नाहीत आणि टफ घेता येत नाही. त्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहे. तर तुम्हाला एक नेहमीप्रमाणे प्रश्न सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनल नवीन असाल आता आपल्या चॅनल आपल्या सबस्क्राईब जे केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असे मराठी, इंग्लिश असेल किंवा जे काही स्पर्धेच्या दृष्टिकोनातून जे येणारे काही प्रश्न असतील किंवा टॉपिक असेल किंवा एक मुद्दा असेल, एखादी ज्ञान असेल, एखादी माहिती असेल, संपूर्ण घडामोडीची माहितीच हवी असेल, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी बडबड थांबवतो, आपण थेट प्रश्नाला सुरुवात करूया. आता प्रश्न कशावर उपस्थित आहेत? तर प्रश्न आहेत आणि एखादी मुलगा असेल सुरुवातीला फर्स्ट टाईम तो जर व्याकरण शिकत असेल किंवा ग्रामर शिकत असेल तर आपण स्टार्टिंगला काय करत असतो त्यांना की डायरेक्ट आपण जे मराठी शिकायचे असेल तर मराठीमध्ये वर्ण विचार आधी स्टार्टिंगला फक्त वर्ण विचार येतात. ते वर्ण विचारावर जे काही प्रश्न उपस्थित कशा पद्धतीने होत असतात तेच टॉपिक बघणार आहोत आपण. चला, ध्वनी चिन्ह कशाला म्हणतात? पहिलाच प्रश्न आपल्या पुढे आला आहे, ध्वनी चिन्ह कशाला म्हणतात? एक आहे शब्दांना, दुसरं आहे अक्षरांना, का या दोन्हींना व यापैकी नाही? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्र हो, अक्षरांना ध्वनी चिन्ह म्हणतात. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, अनुस्वारांच्या ओझरत्या उच्चारांना काय म्हणतात? ओझरता इथं महत्त्वाचं आहे. ओझरता असा अर्थ होतो की त्या ठिकाणी जे चढता आणि उतरता, ओझरता म्हणजे एक उतरता असतो, काय असते तशी, सॉरी, ओझरता म्हणजे काय असते, उतरता. उतरता क्रमाला काय म्हणतात ते ओझरता, म्हणजे खालून, म्हणजे जसा आपण गिनती करता आहो जे 10 9 8 7 तशा पद्धतीनं तिथं ओझरता. ओझरता लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. ओझरता कशाला म्हणावते कधी, हे मराठी व्याकरणाचा शब्द आहे आणि मराठी व्याकरण आपण प्रश्न पाहत आहोत. पहिला पर्याय आहे स्वर, स्वरादी, अनुनासिक हे आणि अनुस्वार जे आहेत आहेत, परंतु हे त्यांचे उत्तर प्रश्नाचे नाहीत, खाली आहेत मित्र हो. खाली काय म्हणते, फक्त 1 व 2 बरोबर, बाकी सर्व चूक. 1 व 2 बरोबर म्हणजे कोणते, स्वर आणि स्वरादी बरोबर आहे, बाकीचे चूक आहेत म्हणते. तुमचं म्हणणं काय योग्य आहे का नाही? पुढचं बघूया, फक्त 3 व 4 बरोबर, बाकी सर्व चूक. 3 व 4 म्हणजे काय, 3 कोण आहे? अनुस्वार आहे आणि अनुनासिक हे आहेत. हे अनुस्वार कशाला म्हणतात, अनुनासिक कशाला म्हणतात हे मागल्या टॉपिकमध्ये बघितलं आहे. तुम्ही जर काही कमेंट करून सांगता तर ह्या अनुस्वार, स्वर, स्वरादी, अनुस्वार ह्याच्या जे काही टॉपिक आहे त्यांचा टॉपिक आपण बनवून घेणार आहोत मित्र हो. ठीक आहे, तुमच्याच या ठिकाणी कमेंटला आपण साथ नक्की देणार आहोत. तिसरं आहे फक्त 2 व 4 बरोबर बाकी सर्व चूक आहेत. 2 व 4 बरोबर बाकी सर्व चूक आहेत. 2 आणि 4 म्हणजे कोण? हे 2 आणि हे 4 बरोबर बाकी सर्व चूक. ओझरत आहे का हो? नाही. चौथा पर्याय काय म्हणते? फक्त 4 बरोबर बाकी सर्व चूक. म्हणजे 4 म्हणजे शेवटी शेवटी अनुनासिक. आधी स्वर येते, स्वरात येते, अनुनासिक, अनुस्वार येते आणि शेवटी येतात अनुस्वार. ओके, अनुस्वार येतात म्हणजे या ठिकाणी जे अनुस्वार आहे या प्रश्नांचं अनुनासिक आहे. अनुनासिक म्हणजे काय? आपल्या नाकावाटे ज्यावेळेस आपण उच्चार करत असतो, नाकावाटे जे शब्द बाहेर पडताना अनुनासिक शब्द असे म्हणतात किंवा अनुनासिक वर्ण असे म्हणतात. वर्ण म्हणूया आपण. ओके, तर नंतरचा टॉपिक बघूया. सॉरी, नंतरचा टॉपिक म्हणजे नंतरचा प्रश्न पाहूया. इथं काय म्हणजे मराठीत स्पर्श व्यंजनाचे प्रकार किती? आता स्पर्श व्यंजनाचे प्रकार किती? प्रकार सांगितलं. एकूण जर स्पर्श व्यंजने सांगितले असते तर आपले 25 प्रश्न स्पर्श व्यंजने होतात ते. आलं लक्षामध्ये? तर मराठीमध्ये फक्त इथं प्रकार विचारले. पर्याय क्रमांक 7, सॉरी, पर्याय क्रमांक 1 आहे. इथं 7 होतो का, 4 होतो का, 3 होतो का, 12 होतो. इथं फक्त आपल्या काय सांगितलं की प्रकार सांगितले स्पर्श व्यंजनाचे. तर स्पर्श व्यंजनाचे प्रकार किती आहेत? 4 आहेत. याच्यावर सांगत बसलं तर कठोर, मृदू, अनुनासिका हे जर सांगलं तर खूप टाईम होतो आपल्याला. आपला टॉपिक काय आहे? तशी टॉपिक आहे महत्त्वाचा प्रश्न सोडवणे. कशाचे सोडवणे? मराठीचे सोडवणे. पुढचा प्रश्न पाहूया. मराठीत व्यंजनाचे एकूण किती प्रकार आहेत? थोडं फास्ट बरं का. मराठीत व्यंजनाचे एकूण किती प्रकार आहेत? तर या ठिकाणी 7 प्रकार काय आहेत? तर व्यंजनाचे एकूण किती? 7 प्रकार आहेत. का त्याच्यानंतरचा आपण पाहूया पाचवा प्रश्न. बाराखडीमध्ये किती स्वरांचा समावेश होतो? बाराखडीमध्ये, ओके, तर या ठिकाणी बाराखडीमध्ये किती स्वरांचा हे बराच प्रश्न विचारला, बऱ्याच विद्यार्थ्यांना येत नाही. कशांचा होतो? स्वरांचा होतो. स्वर कशाला म्हणतात ते हे लक्षात राहणं महत्त्वाचं. ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर, स्वराचे प्रकार किती? म्हणजे जे शब्द तयार करत असतो आपण, जे अक्षर बनवतो, अक्षरांच्या नंतर जे शेवटचा शब्द नंतर स्वर असतो. ओके, तर ह्याच्यामध्ये प्रश्नाचं उत्तर काय? पर्याय क्रमांक 3, 10 10 स्वरांचा समावेश बाराखडीमध्ये होतो. बघा, बाराखडी महत्त्वाचा आहे, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. सहावा प्रश्न आहे, मराठीत एकूण महाप्राण वर्ण किती? इथं नुसता जर महाप्राण त्यानं सांगितला असता तर आपण काय सांगितले असते? डायरेक्ट ह. डायरेक्ट आपण काय सांगितले असते? ह. परंतु इथं महाप्राणाचे वर्ण किती, वर्णमाला कितीची आहे हे कधी प्रश्न विचारते. 48 आहे, 52 आहे का 50चा आहे, तो त्यांच्या ऑप्शननुसार असतो मित्र हो, आणि प्रश्नानुसार असतो. इथं वर्ण किती सांगितले आहेत, तर मराठीमध्ये एकूण वर्ण किती आहेत, मग या ठिकाणी 14 वर्णाचा प्रकार मराठीमध्ये होत असतो. ओके, समजा 14 काय असतात? महाप्राण वर्ण असतात ते. ओके, नंतरचा एकूण ऱ्हस्व स्वर किती? आता सांगितलं ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर. ऱ्हस्व स्वर किती आहेत म्हणते, म्हणजे ऱ्हस्व स्वरांचे जे काही प्रकार खाली पडतात ते, तर ऱ्हस्व म्हणजे काय? ऱ्हस्व म्हणजे लहान. ओके, ऱ्हस्व म्हणजे काय? ऱ्हस्व म्हणजे लहान स्वर कोणता आहे ते किती आहे ते सांगितलं आहे प्रश्न. तर ऱ्हस्व स्वर आहे ते मित्र 5. ओके, म्हणजे अ, छोटा अ, छोटा ई, छोटा उ, छोटा या ठिकाणी रू, आलं लक्षात, ते ऱ्हस्व स्वर झाले. तर नंतरचा प्रश्न पाहूया आपण. मराठीत एकूण स्पर्श व्यंजने किती आहेत? आता सांगितलं स्पर्श व्यंजने, तर मराठीमध्ये स्पर्श व्यंजने एकूण किती आहेत? पर्याय क्रमांक चौथा, 25 स्पर्श व्यंजनाचा समावेश या ठिकाणी होत असतो. ओके, मराठीत स्वरांचे किती प्रकार पडतात? तर स्वरांचे प्रकार सांगितले मी आता सांगितलं, ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर आणि संयुक्त स्वर. स्वरांचे प्रकार किती असतात? तर 3 स्वराचे प्रकार असतात. ओके, तर नंतरचा प्रश्न काय सांगते, ए आणि ऐ या स्वरांचे प्रकार ओळखा. या स्वरांचे प्रकार ओळखा म्हणते त्यांनी. ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर यापैकी नाही. तर ऱ्हस्व स्वर नाही तर हे मोठे आहेत. ओके, काय आहेत? हे मोठे आहेत, म्हणजे हे संयुक्त स्वर आहेत का? दीर्घ स्वर दीर्घ नाहीत, म्हणजे संयुक्त. संयुक्तचा अर्थ काय होतो? संयुक्त म्हणजे दोन स्वर ज्यावेळेस युक्त म्हणजे एकत्र येतात त्यापासून संयुक्त स्वर तयार होतो. तर ए कसं झाला, ए कसं झाला हे सांगण्याच्या ठिकाणी गरज नाही आहे, कारण की आपल्या प्रश्नांचं या ठिकाणी आपण सोडवत आहोत मित्र हो. नंतरचा प्रश्न पाहूया, मराठीत एकूण अर्धस्वर किती? ओके, अर्धस्वर कशाला म्हणावं हे शिकायचं असेल, पाहायचं असेल तर मागल्या व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. तर 12 आहे, तर 7 आहे, तर 5 आहे, तर का 4 आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अर्धस्वर या ठिकाणी किती? 4 आहेत. ओके, तर ते ए तो पुन्हा पाहतो अर्धस्वराचा आपण प्रकार. याच्यामध्ये जर हे केलं तर उघड हे होते. ओके, नंतरचा एरलव इथं सांगितले की हो, इथं सांगितले एरलव यांच्या उच्चारस्थानानुसार अर्धस्वरांचा योग्य क्रम ओळखा. एरलव, ओके, तर यांचा उच्चारानुसार इथं महत्त्वाचा टॉपिक आहे, उच्चारानुसार अर्ध स्वरांचा योग्य क्रम लावा.
त्यांचं आता इथं पाहूया थोडं आपण काय सांगते. ई उ रु लु नाही, ई लु उ रु ऋषीचा, ऋषीचा ई उ लु आणि ई रु लु उ. तर तशी त्यांच्या उच्चारानुसार जर आपण पाहिला तर पर्याय क्रमांक चौथा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ओके, त्याच्यानंतरचा खालीलपैकी कठोर व्यंजन ओळखा. पर्याय क्रमांक या ठिकाणी आपण कठोर व्यंजन पाहूता तर ज ज the the श श भ भ. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्र हो स आणि श हे जे आहे ते कठोर व्यंजने आहेत. ओके, नंतरचा एकूण मृदू व्यंजने किती आहेत? आता हे मृदू तालव्य हे थोडेसे आपण त्याचा भाग पुन्हा पाहूया. डायरेक्ट आपण इथं प्रश्नांचं उत्तरच घेऊया. तर या मृदू व्यंजनांचा विचार केला असता ते वळख होता 21 या ठिकाणी काय होतात तर मृदू व्यंजने आहेत. नंतरचा प्रश्न पाहूया. हां, मृदू व्यंजनांना काय म्हणतात? आला तोच प्रश्न आला. मृदू जे व्यंजन आहे ते मृदू व्यंजनाला इथे काय म्हणतात? आता नाद म्हणतात, श्वास म्हणतात, अघोष वर्ण म्हणतात, घोष वर्ण. घोष आणि अघोष वर्ण अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. आणि घोष आणि अघोष हे डीपमध्ये गेलं आहे. MPSC विद्यार्थी असतील, जे राजपत्रित अधिकारी होणार असतील, इतकं डीपमध्ये प्रश्न पडू शकतात मित्र. तर काय हरकत नाही, हे policebharthi, तलाठी, ग्रामसेवक यांनासुद्धा आज असे काही प्रश्न पडत आहेत. तर पर्याय क्रमांक 1 काय सांगते? 1 व 2 बरोबर, म्हणजे नाद आणि श्वास बरोबर नाही. 2 व 3 बरोबर, म्हणजे 2 व 3 श्वास नाही, हे नाही. तर 3 व 4 बरोबर, 3 व 4, 3 व 4 अघोष वर्ण आणि घोष वर्ण हे नाही. आणि चौथा क्रमांक 1 व 3, 1 आणि 3, ओके, नाद आणि हां, नाद आणि अघोष वर्ण हे मृदू व्यंजनाचे काय आहेत? ओके, मृदू व्यंजनाचे प्रकारचे मोडतात ते. ओके, नंतरचा प्रश्न पाहूया. आता याच्यानंतरचा आपण पाहणार आहोत खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. चुकीची कोणती आहे ते. तर पहिले काय सांगते इथं सी कठोर वर्ण चुकीचा आहे का, अनुनासिक आहे का, अल्पप्राण आहे का, घर्षक आहे का? इथं नाही, नाही, थोडं कठोर ड आणि ढ जे कठोर सांगितले आहे तर ड आणि ढ, अनुनासिक न त्र हे बरोबर आहे, अल्पप्राण क च हे बरोबर आहे, घर्षक स आणि श हे सुद्धा बरोबर आहे. तर म्हणजे काय म्हणते चुकीची, हा चुकी जोडी ओळखा, सॉरी, तर चुकीची जोडी कोणती आहे म्हणजे चुकीची महत्त्वाचं आहे. तर कठोर व्यंजने नाही तर हे कचट तप पाहिजे, ते कठोरला कचट तप आणि लक्षामध्ये. तर हे ढ आणि न आहे तर हे चुकीचं, म्हणजे पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
ओके, खालीलपैकी महाप्राण ओळखा. ह कुठे आहे बाबा? ह आहे का दिसना गेला, पण इथं महाप्राण पर्यायामध्ये विचारता. एकूण महाप्राण किती आहेत? महाप्राण 14 आहेत. ओके, आता त्याच्यामध्ये कोणते महाप्राण 14 आहेत? 14 पैकी खालीलपैकी इथं याला 1, 2, 3, 4 विचारले आहेत. आता पर्याय हे नाही तर हे पर्याय हे आहेत 1, 2, 3, 4 हे विचारले पर्याय योग्य आहेत यांचे. तर 1 व 2 बरोबर, ठ आणि 2 हा हे बरोबर आहे डायरेक्ट, तुम्हाला टेन्शन घेऊ नका तुम्ही, हे बरोबरच आहे. ठ आणि ध, ओके, हे दंत तालव्य आहे. ओके, जचा. ओके, पुढचं बघू आता. तर स्पष्टीकरण द्यायचं काही तेवढी गरज नाही. ओके, योग्य जोडी जुळवा. काय करा म्हणते? योग्य जोडी जुळवा. आता तशी योग्य जोडी कशी जुळवायची पहा. इथं ओचा रू नो, ईचा नाही, एचा वेलांटी म्हणजे कोणती कळते ना, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला मात्रा, दुसरा मात्रा, उकार, पहिला उकार, दुसरा उकार, याने इथं सांगितले आहे इथं उकार. हे आता याचं डिस्क इथं स्पष्टीकरण देणं तेवढं काही नाही. उ हा उ औ, ऊचा काय 2 मात्रा आहे ती तशी. म्हणजे या प्रश्नांचं योग्य उत्तर या ठिकाणी काय पर्याय क्रमांक 4 आहे. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतरचे आपण प्रश्न पाहूया. हा ओके, आपण हे मागला जे प्रश्न पाहिला होता ना याच्यातला, हे 18व्याचं उत्तर इथे ना असं दिलं आहे आयोगानं, असं विचारला प्रश्न आहे तो अ ब कड. म्हणजे ना या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे मित्र या ठिकाणी पर्याय क्रमांक चौथं. ओके, पर्याय क्रमांक कोणता आहे? चौथं बरोबर. चौथं कसं बरोबर आहे तर 2 3, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 1 नंबर, 2 3 4 1 या हिशोबामध्ये आहे. ओके, तर आता हे 2 3 4 1 म्हणजे कसं 2, ओके, 3, आता तशी 2 3 4 आणि 1. ओके, अशा पद्धतीने या ठिकाणी अशा पद्धतीने आहे. तर चौथं योग्य जोड्या जुळवा, तर या पद्धतीने जोड्या तिने जुळल्या आहेत. ओके, त्यानंतरचा प्रश्न पाहूया. प्रश्न कसे पडतात हो? विसर्ग याचा अर्थ श्वास सोडणे होय, बरोबर. विसर्गाचा उच्चार ह या वर्णाचा हिसडा घेऊन देऊन केलेल्या उच्चारासारखा आहे. आता इथे विधाने ओळखा म्हणजे विधाने, आता हे असे प्रश्न टाकाले तलाठी, ग्रामसेवक, पोलीस लिपिकसाठी असे प्रश्न टाकाले. पहिले विधान बरोबर आहे, म्हणजे विसर्ग यांचा अर्थ श्वास सोडणे होय का असं त्याचा अर्थ होतो. दुसरे विधान चुकीचं आहे. दोन्ही विधान बरोबर आहे, तर दोन्ही विधान चूक आहेत.
तर या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे दोन्ही विधान बरोबर आहेत. तर काय होते या प्रश्नाचं उत्तर? हे पर्याय क्रमांक काय 3, दोन्ही विधाने बरोबर आहेत. म्हणजे विसर्ग यांचा अर्थ श्वास सोडणे होय. ओके. विसर्गाचा उच्चार ह या वर्णाचा हिसका देऊन, ह म्हणजे उदाहरण स्वतः, स्वतः असं म्हणतात. स्वतः आपण ज्यावेळेस आपल्या ठिकाणी असं स्वतः लिहितो ना आपण, असं स्वतः शेवटी तच्या शेवटी अशी जे आपण हे करतो, तर त्यावेळेस की नाही जे ह लागते तशी लागतो ना, बस जोर लागतो आपल्या इथं. तुम्ही बघा कधी कधी विचार करून, स्वतः दुःख ह जे मध्यस्थी दोन टिंब असतात ना, ते ह त्यांचा हिसका देऊन केला उच्चारासारखा होतो. म्हणून हे विधान काय बरोबर, दोन्ही विधाने बरोबर आहेत. त्यानंतरचा 19वा प्रश्न, स्वरादीमध्ये डॅश उच्चार येतात. आता इथेशी आपण डायरेक्ट हे न करता स्वरादीमध्ये उच्चार फक्त आपल्याला माहीत आहे, तर स्वरादीमध्ये दोन उच्चार येतात आहे. ओके. नंतरचा प्रश्न, योग्य जोडी जुळवा. ते तशी हे पर्यायामध्येच गुंतलेलं आहे, योग्य जोडी जुळवायची. कोमल तालूचं कंठ आहे का, कोमल तालू, वत्से, कठोर तालू, मुख विहीर. आता खाली पर्याय दिसना गेले बरोबर, कारण याच्यामध्ये PDF मध्ये घेण्यात आलं नाही बरोबर. तर हा प्रश्न थोडा आपल्याला आता या जोड्यांचा विचार जर केला ना मित्र हो, तर हे जे आहे तर ते येथून जे सुरुवात केली तर अशी सुरुवात हे बरोबर हे खालचे आहेत. 1 2 3 4 जशा तशा समोरच्या समोर जोड्या काय आहेत ते बरोबरच आहेत. त्याच्यानंतरचा पाहूया प्रश्न आपण. खालील पर्यायातून कंठ वर्ण ओळखा. ते तशी कंठवर्ण आहे मित्र हो, ह जे आहे ते या कंठवर्ण आहे ते विसर्ग सांगते. खालपैकी कंठ तालव्य वर्णाची जोडी ओळखा. तर कंठ तालव्य वर्णाची जोडी आहे पर्याय क्रमांक S O O A A प फ आणि या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. आता चुकीची जोडी कोणती हवा? पर्याय क्रमांक क, ओके, कंठ तालव्य दंते दंतोष्ट. तर या प्रश्नाचं हो इथं हां हां चुकीची जोडी, हां समोरासमोर चुकीची म्हणजे आता समजेल ना मला, समजेल लक्षात आलं. हे कंठ हे बरोबर आहे का, तालव्य बरोबर आहे का, दंत बरोबर आहे का, दंतोष्ट बरोबर आहे का, याने असं सांगितलं. दंतोष्ट दाता वाटे निघणाऱ्या हे जे पर्याय क्रमांक आहे, हे पर्याय क्रमांक 4 हे चुकीची जोडी आहे, कारण की दंत म्हणजे झ आणा याच्यामध्ये व नाही, हे दंत तालव्य आहे. तर म्हणजे दंतोष्ट आहे, दंतोष्ट दाता दंतोष्ट म्हणजे दात आणि ओठ. दंतोष्ठचा अर्थ काय होते? दात आणि ओठ या दोघांचा ज्यावेळेस वापर किंवा उपयोग होतो त्यावेळेस ते वर्ण बाहेर पडत असते, तर दंतोष्ठ असे म्हणतात. दंत दाताचा, तालव्य वरच्या जिभेच्या वरच्या कंठ म्हणजे आपल्या जे त्याच्या मुखाच्या खाली कंठामध्ये, तर कंठामध्ये उच्चार होत असतो. ठीक आहे, म्हणजे की आपला जे भाग आहे तो एक पेटीसारखा आहे मित्र हो. ठीक आहे, तर आता बाकीचे 24 प्रश्न बघितले, बाकीचे पुन्हा पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.